हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि आज दुकानदारांचं कौतुक म्हणून तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. जर आपण माल मागवला तर किती छान पॅकिंग करून येतोय, जरी आपण गेलो नाही. एक दुकानदारांचं कौतुक म्हणून मी तुम्हाला सांगते. बघा किती सुंदर असं पॅकिंग करून दिले. आणि आपल्याकडे ज्या न्यू साड्या आल्यात त्या बघतोय आपण. हे असं पार्सल पाठवून दिले त्यांनी. बघूया आपण कोणकोणत्या साड्या मी मागवल्या, मला कोणकोणत्या आवडल्या होत्या. तर बघा ही साडी किती तिसरी ते चौथी वेळ आहे ही साडी मागवची आपली, कारण साडी चांगली सेल होतीये. आणि कस्टमर आलं की राहून राहून विचारते, राणीताई साडी आहे का, राणीताई साडी आहे का, म्हणून मी परत माल हा मागवून घेतलाय. तर कलर बघून घ्या आणि हवे असेल तर कॉन्टॅक्ट करा. ही साडी तर दोन तीन प्रकार मिळतात. तर मला भरपूर जणांनी विचारलं, राणीताई तुम्ही रेट कमी लावला, असं झालंय तसं झालंय. तर ह्या साडीचा रेट आपण सहाशे रुपये असा करणार आहोत, जास्त काही महाग नाही आणि अगदी फ्रेश माल आहे. तुम्ही बघताय फ्रेश साड्यांचे रेट फ्रेशच म्हणजे चांगले असतात आणि डल साड्या नाही आहेत. ह्या ज्या साड्या आल्या सगळ्या सगळ्या फ्रेश साड्या आल्यात आपल्याकडे. बघा, बघूया अजून बाकी साड्या कशा कशा आल्यात. चंद्रकोर पण मागवली आहे मी आणि पॅकिंग इतकं सुंदर आले. मी खरेदीला न जाता अगदी पाहून मागवत असते साड्या. तर किती सुंदर साड्या आल्यात. चंद्रकोरचा कलर बघून घ्या, हवा असेल तर मिळून जाईल. खूप सुंदर असा बॉटल ग्रीन पण आलाय. सगळे कलर छानच आले. कलर बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला परत परत व्हिडिओ बघायची गरज नाहीये. खूप सुंदर कलर आले आणि जो चिंतामणी कलर हवा होता तो काही आलेला नाहीये. तर बघूया ह्याच्यात कोणचं असणार आहे पॅकिंग, कशा साड्या असणार आहेत. उत्सुकता मला पण आहे. आपला पावसाने वगैरे माल खराब होऊ नये म्हणून इतकी काळजी करून इतका सुंदर माल पाठवून दिलाय. Thank you so much. आमचे व्हिडिओ आमचे दुकानदार पण बघत असतात, त्यांचे आभारच म्हणावे लागेल मला. बघूया फॅशनच्या साड्या मागवली मी, कशी असेल आपली साडी थोडी थोडी बघून घेऊ. खूप सुंदर पॅकिंग, बॉक्स माल, एकदम सुंदर साड्या. नावावरून कळलंच असेल कोणती साडी असू शकते कदाचित.
नावाचा साडी परत आली आहे. जपान सिल्क मागवली होती मी, साडी परत आली आहे बघा. आणि ह्याच्यात आलेली आहे फॅन्सी साडी, बघून घेऊ कशी दिसते. तर बघा किती सुंदर कॅटलॉग आला. इतका सुंदर कॅटलॉग आपण मागवला होता. आणि साडी सध्या ट्रेंडिंग आहे, प्लेन साडी ट्रेंडिंग आहे. एकदम सुपर्ब डुपर्ब साडी आली बघा. आणि हिचं ब्लाऊज पीस पण मस्तच असणार आहे, जसा फोटो आहे तसाच. आणि आपण एक साडीचं कापड चेक करून घेऊया कसं आलं आहे फॅब्रिक साडीचं. तर साडीचं फॅब्रिक बघा किती सुंदर आलं आहे. आणि झूम करून बघूया, अशी असणार आहे साडी, ज्यांना कोणाला घ्यायची आवड असेल. आणि ऑल ओव्हर डिझाईन आली, याच्यामुळं साडी हेवी आहे, महाग आहे, खरेदीसाठी थोडी महाग आहे. ह्या साडीची विक्री फक्त फक्त आठशे सत्तर रुपये अशी होणार आहे, कारण कपडा खूप सुंदर आला आहे, प्युअर कपडा आला आहे बघा. हलकी साडी नाही आहे. जी साडी हलकी असते तर हिचं सूत इतकं सुंदर आलेलं नसतं बघा. सूत इतकं सुपर्ब आलं आहे की अप्रतिमच, खरंच एकदम सुंदर साडी आली आपल्याकडे. मी तुम्हाला खोलून दाखवून म्हटलं होतं. आणि हा असा कॅटलॉग आपल्याकडे आलेला आहे. कोणाला हवी असेल साडी तर पटकन बुकिंग करून घ्या कलर बघून. आणि साडी तुम्हाला दुसरी म्हणजे कुठंही मिळू शकते. तुम्ही पाहिलंच आपली साडी अलिबागला पण गेली आहे, बीडला गेली आहे. आता आपली साडी जी जाणार आहे ती जाणार आहे अहिल्यानगरला. तर तुम्हाला हवी असेल पटकन बुकिंग करून घ्या, खूप सुंदर साडी आहे. आणि हा बघा जपान सिल्कचा पण पॅटर्न आला आहे आपल्याकडे. खूप सुंदर साडी, कंबर बेल्ट. मी बोललेच होते तुम्हाला साड्या आहेत आपल्याकडे आणि मिळतात. तुम्ही फक्त हट्ट करायचा आहे राणीताईकडे साडी हवी आहे म्हणून, तर साडी तुम्हाला मिळणारच, शंभर टक्के साडी मिळणार. कोणची साडी हवी आहे तशी साडी मिळणार तुम्हाला. बघा किती सुंदर साड्या आहेत. अशा साड्या सेलमध्ये मिळतील का तुम्हाला? सेलच्या साड्या आणि आमच्या साड्या एकदम फरकच आहे बघा. फ्रेश स्टॉक आहे, फ्रेश स्टॉक, एकदम सुंदर साड्या. साड्यांचे कलर बघून घ्या, स्क्रीनशॉट टाका राणीताईला. कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे मी, सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. आणि तुम्ही कोणी नवीन असताना चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही आहे. आणि लाईक तर दिलीच पाहिजे, कारण व्हिडिओ काढायला कष्ट पडतातच. चला बाय.